न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंच्या थकीत मानधनबाबतची, अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. बेळगाव, मागील 2 महिन्यापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे वेतन थकीत करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. एप्रिल आणि मे महिन्याचे वेतन मिळाले नसल्यामुळे अंगणवाडी सेविका प्रतीक्षेत आहेत. बेळगाव जिल्ह्यात 5531 लहान मोठी अंगणवाडी केंद्रे आहेत. त्यामध्ये 6600 अंगणवाडी सेविका आहेत. मात्र 2 महिन्याचे वेतन थांबल्याने त्यांच्यासमोर चिंता निर्माण झाली आहे. महिला व बालकल्याण मंत्री बेळगाव जिल्ह्याच्या आहेत, मात्र बेळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांचे वेतन विस्कळीत झाल्याचे दिसत आहे. आधीच महागाईने कहर केला आहे, त्यातच वेतन मिळत नसल्याने सेविका चिंताग्रस्त झाल्या आहेत. अंगणवाडीच्या शैक्षणिक वर्षाला आता प्रारंभ झाला आहे, त्यामुळे अंगणवाड्या बालकांनी गजबजू लागल्या आहेत. मात्र अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीसांच्या वेतनांचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता जून महिन्यात तरी वेतन मिळेल का, असा प्रश्न अंगणवाडी सेविकांसमोर पडला आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.